नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज पारे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या पारे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001 पळाला आणि बिंजोडचा बादशाह मथुरसोबत पळाला हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरनिकीचा राजा. मंडळी, हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरनिकीचा राजा आणि बिंजोडचा बेतच बादशाह mathur 1001 जेव्हा पारे मैदानामध्ये गटाला पळायला निघाले होते तेव्हा नक्की समालोचक काय बोलले बिंजोडचा बादशाह mathur 1001ला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकूया. तर चला मग.
सुंदर गाडी खाली पळा निघाली. तुझ्या मोकळा डावीला झुकून चालला. ज्या बैलानं कनापूर आटपाडीचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा गाडी पळा निघाला. बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी, MJ jewellers Mysore घरणिकीकरांचा राजा खाली पळा निघाला. तुझ्याबरोबर ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोडचा बादशाह म्हणून संबोधलं जातं अशी ओळख आहे असा कुमार रणवीर रावला पाटील आडवली कल्याणकरांचा mathur खाली पळा निघाला. सुंदर गाडी खाली पळा निघाली. रेठरेची रन मशीन अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं असेल बिंजोडचा बादशाह mathur 1001ला समालोचक नक्की काय बोलले आणि घरनिकीच्या राजाला, यावरूनच कळतं बिंजोडचा बादशाह mathur 1001 आणि घरनिकीचा राजाची मैदानामध्ये कशी दहशत आहे. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.